नमस्कार मंडळी, कृषीदर्शन या कार्यक्रमात मी रेवती आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. सध्या आषाढ महिना सुरू आहे, गौरी गणपती येत आहेत आणि या निमित्तानेच आता सुरू होतोय आपला सणांचा सीझन. सणांच्या सीझनमध्ये आपल्याला आठवण येते ती फुलांची. रंगीबिरंगी ताजी फुलं दररोज आपण घरी आणतो, पण ही फुलं येतात कुठून आणि कोण त्यामागे कार्यरत आहे? मंडळी, आता तयारी सुरू होतीये हिवाळी हंगामाची. हिवाळी हंगामातली कुठली फुलशेती असते या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर सीमाताई ठाकरे मॅडम. ठाकरे मॅडम नागपूरच्या कृषी महाविद्यालयातील उद्यान विभागामध्ये सहाय्यक प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. तर मॅडम, सर्वप्रथम कृषीदर्शन या कार्यक्रमात आपलं खूप मनापासून स्वागत करते.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
पहिला प्रश्न अर्थातच असा आहे की हिवाळी हंगामातील फुलं ही कोणती वेगळी फुलं असतात का?
हिवाळी म्हणजे हंगामानुसार जर आपण विचार केला, जसे आपले सीझन्स आहेत त्याप्रमाणे सीझनलसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. जसे पावसाळी हंगामात जर सीझनल लावायचे असेल तर पावसाळी हंगामात ज्याला फुलधारणा होते ते आपण लावायला पाहिजे.
हो.
हिवाळी हंगामात ज्यांना फुलधारणा होते ती आपण हिवाळी हंगामात लावायला पाहिजे. इवन उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारची उन्हाळी फुलझाडं हे लावू शकतो. तर आता आपल्याला विचार करायचा हिवाळी फुलझाडे.
हो.
हिवाळी जर फुलझाडे जसा थंडी ही गुलाबी गुलाबी थंडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या विविध ना साधारणतः वीस ते बावीस प्रकारचे फुलझाडे हे लावले जातात. परंतु जर आपल्या शेतकरी बांधवांच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर पाच ते सहा फुलांची फुलझाडांची लागवड आपण करतो. त्यातून शेतकऱ्यांना आर्थिक नफा मिळू शकतो. कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त नफा शेतकऱ्यांना मिळू शकतो. अशी आपण हिवाळी फुलझाडांची लागवडही करू शकतो.
हिवाळी हंगामातल्या फुलशेतीसाठी आतापासून तयारी करावी लागते?
नक्कीच मॅडम, तुम्ही खरंच छान प्रश्न विचारला आहे. जरी हंगाम हा हिवाळी असेल तरी त्याला रोपे लावण्यासाठी, बियांची त्या बी लावण्यासाठी म्हणून किंवा रोपे तयार करण्यास साधारणतः एक महिन्याचा कालावधी लागतो. आणि ही रोपे तयार करण्याकरिता जर रोपे समजा वेळे वेळेवर तयार नाही केली तर त्याचा पर परिणाम हा झाडाच्या शाकीय वाढीवर होतो आणि त्याचबरोबर झाडाच्या फुलधारणेवर होतो आणि त्या साहजिकच तो उत्पादनावर होतो. आणि त्यामुळे रोपे हे वे विशिष्ट वेळेवर तयार करणे जरुरी आहे. त्याकरता बी हे ऑगस्ट महिन्याचा शेवटला आठव दुसरा आठवडा ते सप्टेंबर महिन्याच्या शेव पहिल्या आठवड्यापर्यंत आपण गादी वाफ्यावर किंवा वेगवेगळ्या प्रकारचे वाफे तयार करून किंवा इव्हन प्रोट्रे वापरूनसुद्धा आपण रोपेही तयार करू शकतो. आणि आतापासून रोपे तयार केलेली रोपे आपल्याला सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून तर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत लागवडीसाठी उपयोगी पडतात.
मॅडम, म्हणजेच तुम्ही असं सांगताय की नियोजन करूनच शेतकऱ्यांना फुलशेती करायची आहे, कारण की आपल्याला हिवाळी हंगामातल्या फुलशेतीविषयी आपण बोलतोय. या प्रकारामध्ये नेमकी कुठली फुलं येतात?
शे जर आपण विचार केला तर बा बाजाराचा विचार केला तर साधारणतः तुम्ही म्हण तुम्ही म्हटल्याप्रमाणे आपण आता दिवाळी दसरा येणार आणि वेगवेगळ्या गौरी गणपती येणार, त्यासाठी साधारणतः गिलार्डिया, बिजली आणि झेंडू आणि ॲस्टर, शेवंती अशा विविध प्रकारच्या फुलांची, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पानांचीसुद्धा आपल्याला आवश्यकता असते. त्या त्यामुळे आपण या साधारणतः झेंडू, शेवंती, गिलार्डिया, ब बिजली किंवा डेझी म्हणतात त्याला, त्याचप्रमाणे आपण ॲस्टर आणि जिप्सोपेला, त्याला आता आपण जिप्सी म्हणतात, ते सुद्धा आपण आकार याच्यासाठी लावू शकतो.
हो,
त्याचप्रमाणे आपण जे हे जे विविध फुलरंग म्हणजे फुलांचे प्रकार असणारे किंवा फुलरंगी असणारे जे बहुआयामी रंगांचं असणारे ग्लॅडोलासुद्धा आपण लावू शकतो. परंतु ते हिवाळी हंगामातला नाही, परंतु सध्याच्या याच्यामध्ये झेंडू आपल्याला ग्लॅडोलसला आणि निशिगंधालासुद्धा जास्त मागणी असते बुके तयार करण्यासाठी, फ्लॉवर अरेंजमेंट तयार करण्यासाठी, त्यामुळे आपण ते सुद्धा लागवड करू शकतो. लागवड झालेली असते परंतु फुलधारणा या सीझनमध्ये होऊ शकते.
आपण आता डेकोरेशनचा एक विषय बोललात तर अलीकडे एक नवीन पद्धत आहे की परदेशातली फुलं म्हणा किंवा तिकडल्या पानांच्या काही वेगळ्या शैली यांचा डेकोरेशनमध्ये मोठ्या प्रमाणावर वापर होतो. आपल्या शेतकऱ्यांनी कसं नियोजन करावं जेणेकरून याची शेती करून देखील त्यांना चांगला नफा कमवता येईल?
नक्कीच मॅडम, कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त जास्तीत जास्त आपण नफा आपले शेतकरी मिळवू शकतात, परंतु त्यांना त्यांचे नियोजन करणं जरुरी आहे. त्यासाठी म्हणजे निसर्गामध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आहेत की त्या वनस्पती जर आपण विचारलं समजा अँथुरियम्स आहेत, ऑर ऑर्किड्स आहे, त्यानंतर ॲग्लोनेमा आहेत, ड्रेसिन आहेत, क्रोटॉन्स आहेत, वेगवेगळ्या पा पानं म्हणजे पानांच्या विविध रंग असणारे सुद्धा वनस्पती आपल्याला पाहायला मिळतात आणि त्या वनस्पतींची सुद्धा आपण लागवड कुंड्यांमध्ये किंवा शेडनेट हाऊसमध्ये जर केली तर त्याचा एक फिलर म्हणून आपल्याला उपयोग करता येतो. आणि त्या याचा आपण एक अरेंजमेंटमध्ये किंवा डेकोरेशनमध्ये गौरी गणपतीमध्ये किंवा इतर याच्यामध्ये आपल्याला ड डेकोरेशन करण्यासाठी, फुलांची अरेंजमेंट करण्यासाठी, फुलांच्या रांगोळीमध्ये, त्याचप्रमाणे माळ्या तयार करण्यामध्ये सुद्धा या पानांचा आपण प्र प्रत्यक्षात पहिले आपण अशोकाच्या माळ्या तयार करत होतो, परंतु आता मात्र वेगवेगळ्या पानांच्यासुद्धा आपण माळ्या तयार करून त्या मार्केटला तीस रुपये फुटाप्रमाणे किंवा वीस रुपये फुटाप्रमाणे सुद्धा आपल्याला बाजारात विकत मिळतात. त्याचीसुद्धा आपण लागवड आपल्या याच्यामध्ये करू शकतो.
अशी कुठली परदेशी फुलझाडं आणि पानांचे प्रकार आहेत?
परदेशी म्हणण्यापेक्षा मॅडम जे जास्तीत जास्त आपल्या भागामध्ये आपल्या याच्यामध्ये विविध वनस्पती आहेत, त्या वनस्पतीमध्ये जास्तीत जास्त ज्या आपण आतमध्ये लावतो, जे आपण ऑर्नामेंटल म्हणतो, शोभिवंत पानांच्या वनस्पती म्हणतो, त्याच्यामध्ये बाकीच्या याच्यामध्ये जो आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागते, परंतु आपल्या भागामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रातच किंवा भरपूर प्रकारच्या वनस्पती आहेत.
हां,
त्याच्यामध्ये क्रोटॉन्सचे वेगवेगळे प्रकार आहे, अँथुरियमचे पानांचे वेगवेगळे प्रकार आहेत, पामचे प्रकार आहेत.
आणि वेगवेगळ्या फु फुलांचे, छोट्या फुलांचे सुद्धा आहे. इव्हन आता आपण गोल्डन रॉडचा विचार केला तर गोल्डन रॉडसुद्धा आपण फिलर म्हणून उपयोग आणत आणू शकतो.
हो. हं.
म्हणजे जसं आता जिप्सपेला जिप्सी आपण म्हटलं, जिप्सीचासुद्धा आपण जसं जिप्सी पण हिवाळ्यामध्ये लावू शकतो किंवा उन्हाळ्यात पण लावू शकतो, पण त्याचासुद्धा आपल्या आपण बघितलं की ते डेकोरेशनमध्ये त्याचा उपयोग केला जातो आणि ते साधारणतः उन्हाळ्यामध्ये तीनशे ते चारशे रुपयाला छोटासा पंचवीस याचा बंडल मिळतो.
हो.
आणि हिवाळ्यातसुद्धा त्याचा त्याचा रेट साधारणतः दोनशे रुपयाला एक बंडल किंवा पन्नास रुपयापासून शंभर दोनशे रुपयापर्यंत आहे. तो बाजारात शेत म्हणजे कन्झ्युमरची मागणी कशी आहे त्याप्रमाणे तो बद रेट बदलत जातो. तर याचा जर आपण योग्य नियोजन केलं, वेळोवेळी आपण शे शेडनेट हाऊसमध्ये किंवा आता सध्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या शासकीय योजना आहेत त्यांचा फायदा घेऊनसुद्धा आपण त्याच्यावर सबसिडी मिळते आणि त्याच्यावर आपण जर शेडनेट हाऊस किंवा छोटे पॉलीहाऊस तयार केले तर त्याच्यामध्ये आपण हे फुलपिकं लावू शकतो.
शासकीय योजनांचा एक तुम्ही आता विषय सांगितला, तर नेमक्या कुठल्या शासकीय योजना आहेत ज्यांचा आपले शेतकरी बांधव उपयोग करून घेतील?
पहिले एक ही आहे मॅडम नाबार्ड ॲपेडा आहे. ॲपेडामध्ये शेतकऱ्यांना एक्सपोर्ट करण्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं. म्हणजे शेतकऱ्यांचा माल आहे तो मग कुठलाही माल असो, प्रत्येक मालासाठी त्यांना एक्सपोर्ट निर्यात करण्यासाठी त्यांना मदत केल्या जाते किंवा प्रोत्साहन केलं जातं. त्यानंतर एन एच बी आहे, नॅशनल हॉर्टिकल्चर मिशन बोर्ड, ते सुद्धा शेतकऱ्यांच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत जसे क्रेट तयार क्रेट्स आहेत, प्रोट्रेज आहेत बियाणे तयार लावण्यासाठी किंवा साठवणीसाठी जेव्हा प्रोट्रेज आहेत, ट्रेज आहेत किंवा वेगळ्या प्रकारचे साहित्य त्यांना किंवा इव्हन त्यांना पॉलीहाऊस बांधण्यासाठी सुद्धा मदत दिली जाते आणि त्या त्यांना त्यांच्यामार्फतसुद्धा मदत मिळू शकते किंवा सबसिडी मिळू शकते.
हो.
त्याचप्रमाणे जे कृषी आणि कृषी आणि पणन विभाग आहे त्यांचीसुद्धा काही प्रमाणात मदत होते. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना जो न जी ई एम आहे, जी एम म्हणजे जी ई एम म्हणजे गव्हर्नमेंटचं ऑनलाईन मार्केटिंग ॲप आहे, त्यावरसुद्धा ते आपली विक्री मालाची विक्री करू शकतात. परंतु त्यांना त्या ग्रुपप्रमाणे ग्रुप तयार करून किंवा गट तयार करून त्यांनी ते विकणे जरुरी आहे.
हे जे ऑनलाईन मार्केटिंग आहे याच्यासाठी आपण शेतकऱ्यांना काही मार्गदर्शन किंवा त्यांचे काही वर्कशॉप्स वगैरे घेत असतो का?
नाही, वेगवेगळे ए जी एम्स होतात, वेगवेगळे प्रोग्राम्स होतात, त्या त्यामार्फत जे तालुका कृषी अधिकारी किंवा शासनाचे जे अधिकारी आहेत ते अधिकारी त्यामार्फत ट्रेनिंग देऊन त्यांना त्याची माहिती देत असतात.
मॅडम, तुम्ही आता एक विषय असा म्हणालात की आपण निर्यातीवरती भर द्यायचा आहे शेतकऱ्यांनी, पण फुल शेती जी आहे किंवा फुलं जी आहेत ही नाशिवंत असतात, म्हणजे त्याचं लॉंग टर्म आपण शेल्फ लाईफ कमी असतं त्यांचं, तर अशा वेळेला आपण काय शेतकऱ्यांना मार्गदर्शन कराल की त्यांनी कसं त्यांचं जपणूक करायला हवी, त्यांना ताजी कशी ठेवता येतील फुलं?
शेतकरी खूप मेहनत करतात, लागवडीपासून तर त्यांच्या काढणीपर्यंत त्यांना भरपूर मदत हो त्यांची मदत असते किंवा त्यांना पैसा लागतो. परंतु नेमकी काढणी जेव्हा करतात ती काढणी योग्य वेळ न केल्यामुळे त्यांच्या आणि फुलं हे नाशिवंत असल्यामुळे काही काही फुलांचा जसं गिलार्डेचं बघितलं तर गिलार्डे एक ते दोन दिवस फक्त राहतात, झेंडू बघितलं तर पाच ते सहा दिवस राहतात. जसं ज्या ज्याप्रमाणे आपण बिजली म्हटलं ते दोन ते तीन दिवस राहतात. त्याच्यामुळे सर्व मेहनत केल्यानंतर वे एक्सपो म्हणजे जे आपल्या काढणीपासून जे ज्या पोस्ट हार्वेस्टच्या प्रोसेस आहेत, जेव्हा आपण काढणीनंतर काढणीपश्चात जे तंत्रज्ञान आहे ते आपण व्यवस्थित तन व्यवस्थित अवल अवलंब न अवलंबल्यामुळे किंवा अंमलात न आणल्यामुळे, त्याचप्रमाणे आपण काढणी करताना वे वेळी काढणी न केली, समजा योग्य वेळी काढणी नाही केली, सब काढणी करताना फुलांची काढणी करताना सकाळच्या वेळेला साधारणतः सहा ते आठपर्यंत काढणी करायला पाहिजे, जेव्हा सूर्योदय होण्याच्या पूर्वी साधारणतः काढणी करायला पाहिजे आणि सूर्यास्त आणि रात्रीच्या किंवा सायंकाळच्या वेळेला साधारणतः पाच ते सात म्हणजे सूर्यास्त होते त्यावेळेला काढणी करायला पाहिजे.
हो. हो.
जे फुलझाड जसं निशिगंध आहेत, ग्लॅडोलस आहेत किंवा ॲस्टर आहे, कटफार म्हणून शेवंती यांची काढणी करताना ते लगेच बाटलीमध्ये पाण्यात टाकून ठेवायला पाहिजे आणि का कापल्याबरोबर लगेच पाण्यात ठेवायला पाहिजे. म्हणजे तसंच त्या झाडा फुलझाडांचं किंवा फुलांचं आयुष्य हे काढणीच्या योग्य न योग्य न काढणी केल्यामुळे त्यांचं आयुष्य कमी होतं आणि म्हणून काढणी सर्वात पहिले महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे समजा त्याला त्याचं स्टोरेज महत्त्वाचं आहे, त्याचे संवर्धन कसं करतो काढल्यानंतर, समजा एक ते दोन दिवस आता हे तर ठीक आहे, जे थोडे एक दोन दिवसाचे त्याला फक्त आपण गोणपाटामध्ये किंवा थंडीमध्ये किंवा कोल्ड स्टोरेजमध्ये म्हणजे फील्ड हीट काढणं त्याची जरुरी असते.
हो.
म्हणजे शेतातली जी जेव्हा शेतात झाड झाडावर फुल असतं तेव्हा त्याच्यामध्ये जी उष्णता असते ती उष्णता काढल्यानंतर काढणे काढणे जरुरी असते.
हं, हं. हो.
तीसुद्धा काढायसाठी आपल्याला काही वेळ त्याला प्रेकुलिंग करावं लागतं. त्याचप्रमाणे काही जे फुलं the cut flowers आहेत, दांडीचे फुलं आहेत ते पाण्यामध्ये ठेवावं लागतं, त्यासाठी आपण सोडियम हायपोक्लोराईड यूज करू शकतो. काही जर नसेल तर आपण शुगर साखर यूज करू शकतो, आणू शकतो किंवा सायट्रिक ॲसिड आपण मध्ये आपण द्रावणामध्ये आपण ठेवू शकतो.
हं, हं.
म्हणजे अशा विविध प्र परत H eight H Q C म्हणून आहे, हायड्रोक्विनल सल्फेट हे सुद्धा आपण यूज उपयोगात आणू शकतो. अशा विविध याचा आपण उपयोग करून आपण त्या द्रावणामध्ये ठेवून त्याचा बा त्याचं जे आयुष्य आहे ते पाच ते सहा दिवस, तर आपण त्याला एक दोन ते दिवस वाढवू शकतो. म्हणजे आपल्या मार्केटमध्ये जातपर्यंत आपली त्याची व्हॅल्यू चांगली राहील किंवा ते मिळू चांगले मिळू शकेल. अशाप्रमाणे आपण नियोजन केलं तर चांगले फुलं हे साधारण त्याचं एक दोन ते दोन दिवस त्याचं वा लाईफ आयुष्य वाढवू शकतं.
आयुष्य वाढतं. बरोबर. हे जे सगळे तुम्ही उपाय सांगितले हे प्रत्येक फुलं जातीनुसार वेगवेगळे असतात का?
हो, खरंच मॅडम, हा खरंच मुख्य प्रश्न आहे. कारण की जसं आपण फुलांचे मुख्य दोन प्रकार आहेत, एक लूज फ्लावर सुटे फुलं म्हणतो आणि एक कट फ्लावर दांडीचे फुलं म्हणतो. तर लूज फ्लावरला साधारणतः पाण्यात ठेवायची गरज नसते, त्याला किंवा एखाद्या भांड्यात ठेवायची गरज नसते, त्याला फक्त आपण गोणपाटामध्ये, टोपलीमध्ये किंवा क्रेट्समध्ये किंवा त्याला पेपरमध्ये रॅप करून किंवा त्याला ओल्या गोणपाटामध्ये ठेवूनसुद्धा किंवा कपड्यामध्ये गुळूनसुद्धा ठेवू शकतो.
हं.
त्याचप्रमाणे जसं आता कट फ्लावर जसं झे आपलं गुलाब आहेत, शेवंती आहेत, कट फ्लावर शेवंती आहेत, निशिगंध आहे, गिलार्डी ग्लॅडिओलस आहेत, परत बाकीचे ऑर्किड्स आहे, अँथुरियम्स आहे, याला आपण डायरेक्ट पाण्यात जर ठेवलं तर त्या पा पाण्यात ठेवल्यामुळे त्याचासुद्धा जसं जरबेरा आहे, कार्नेशन आहे, गुलाब आहे, त्यालासुद्धा आपण पाण्यात ठेवून त्याचं म्हणजे त्याला दांडीचे फुलं म्हणतात, ते सुद्धा आपण पाण्यात ठेवून त्याचं आयुष्य हे साधारण तसं कार्नेशन झालं तर आपण आठ ते दहा दिवस कार्नेशनचं आपण आयुष्य ठेव वाढवू शकतो, म्हणजे राहा त्याचं आयुष्य राहतं.
हं. हं.
बाकीचे सुद्धा गुलाबसुद्धा आठ पाच ते सहा दिवस, सात ते आठ दिवस गुलाबसुद्धा राहू शकतं. निशिगंधासुद्धा, ग्लॅडोलससुद्धा साधारणतः आपण आठ ते दहा दिवस म्हणजे हिवाळ्यामध्ये ना आठ ते आठ ते दहा दिवस आपण हे त्याचं आयुष्य वाढवू शकतो, त्याचं काय राहू शकतं.
अगदी बरोबर. एक लहानसा प्रश्न मला असा पडला आता तुम्ही सांगताना की काही फुलांना आम्ही बघतो की जेव्हा ती बाजारात विकायला येतात तेव्हा त्यांना असं पातळ प्लास्टिकचं कव्हर केलेलं असतं, तर हे पण शेल्फ लाईफ वाढवण्यासाठी असतं का?
नक्कीच मॅडम. जसं आपण जरबेरा बघितलं तर जरबेरा म्हणजे प्रत्येकांचं ग्रेडिंग आणि पॅकेजिंग वेगवेगळं असतं. तसं जरबेरा आहे, जरबेराचे जे पाकळ्या असतात ते सिंगल पेटल असतात, त्याच्या पाकळ्या ज्या म्हणजे त्या रे फ्लोरेट्स असल्यामुळे त्या पाकळ्या अशा गळून जातील किंवा त्याचं ते व्यवस्थित राहणार नाही, म्हणून आपण त्याला पॅकिंग करतो. तर गुलाबाला आपण दहा ते पंधराच्या किंवा कधी वीसच्या ब-, बंडलमध्ये टाकून त्याला आपण, अ, पेपर रॅप करतो किंवा कार्डबोर्ड रॅप करतो.
हो,
जसं, अ, जरबेरासुद्धा आपण प्लॅस्टिक रॅपिंग करतो. जसं कार्नेशनलासुद्धा आपण पंचवीसचा किंवा दहाचा बंडल बांधून त्याला दोन्ही साईडला रबरने बांधतो. तर प्रत्येकाच्या, अ, म्हणजे बांधण्याच्या किंवा ग्रेडिंग करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत, त्याप्रमाणे आपण करीत असतो.
खूपच इंटरेस्टिंग आहे ही सगळी माहिती. आपण त्यांच्याकडून अशीच माहिती जाणून घेणार आहे, पण आता कृषी दर्शनमध्ये वेळ झाली आहे एका लहानशा ब्रेकची. मंडळी, ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे कृषीदर्शन कार्यक्रमात. हिवाळी हंगामातील फुलशेती या विषयावर डॉक्टर सीमा ठाकरे मॅडम आज आपल्याला मार्गदर्शन करतायत. त्यांच्याशी आपण पुढचा प्रश्न असा आहे मॅडम माझा की आपण मगाशी बोलताना असं म्हणालात की रोपं आपल्या शेतकऱ्यांना तयार करायची आहेत, तर ही नेमकी कशी पद्धत आहे रोपं तयार करण्याची, आणि शिवाय ही नर्सरीत पण त्यांना मिळू शकतात का?
आता वेगवेगळे जे तरुण युवक आहे ते शेत शेता नर्सरीची किंवा रोपवाटिका तयार करतात, त्याच्यामध्ये भाजीची रोपे, फुलशेतीची रोपंसुद्धा मिळतात आहे. तर आपण जर एफ वन हायब्रिड्स जर आपण झेंडू बघितले साधारणतः पाच ते सहा रुपयाला किंवा ते एक बी साधारणतः विचार केला तर तीन ते चार रुपयाला एक बी पडतं. आणि रोप जे साधारणतः आता तर मी कालचा रेट विचारला तर सात ते आठ रुपयाला एक रोप होतं.
हो
तर एवढ्या रोपं तयार करून जर समजा त्यांना योग्य नुकसान म्हणजे योग्य जर शेता भाव मिळाला नाही तर शेतकऱ्यांचं नुकसान होतं.
हो,
त्यामुळे आपण आपल्या घरी प्रोट्रेमध्ये शेतकरी बांधव आपल्या प्रोट्रेमध्ये सुद्धा रोपं तयार करू करू शकतात. त्यासाठी त्यांना जर प्रोट्रेमध्ये करायचं असेल त्याच्यामध्ये कोकोपीटमध्ये सुद्धा आपण बीट म्हणजे कोकोपीटला आपण निर्जंतुकीकरण करून सुद्धा आपण त्यात बी करू बी टाकू शकतो आणि बी टाकून रोपे तयार करू शकतो. साधारणतः झेंडूच्या बियाला रोपे तयार करण्यासाठी साधारणतः वीस ते पंचवीस दिवसाचा कालावधी लागतो. म्हणजे बी तयार होण्या म्हणजे रोपे बी पेरणीपासून तर पंचवीस दिवसामध्ये आपण लागवड करू शकतो, लागवडीसाठी रोपे तयार होऊ शकतात. तर गिलार्डियाचा विचार केला तर गिलार्डियाला साधारणतः एक महिना लागतो. जसं बिजलीचा विचार केला त्याला आपण डेझी म्हणतो तर त्याला साधारणतः वीस ते पंचवीस दिवस लागतात. जसं आपण हेलिक्रिझमचा विचार केला तर हेलिक्रिझमला साधारणतः एक महिना लागतो. साधारणतः जर विचार केला तर वीस ते पंचवीस दिवस आणि साधारणतः तीस ते चाळीस दिवस तीस ते चाळीस दिवस साधारण वीस ते चाळीस दिवस हे रोपं तयार करायला लागतात.
ॲव्हरेज सगळ्यांना तेवढे दिवस लागतात.
त्याच्यामुळे शेतकरी बांधव आणि बरेचसे शेतकरी आता आपल्या घरी रोपे तयार करून राहिलेले आहेत आणि रोपे तयार करून लावून राहिलेले आहेत. तर आपण प्रोट्रेमध्ये पण लागू शकतो.
किंवा गादी वाफ्यावर सुद्धा रोपे तयार करू शकतो. तर गादी वाफ्यावर रोपे तयार करण्यासाठी शेतकरी बांधवांना शेतकरी बांधव रोपे लावूनच राहिलेले आहेत, परंतु रोपे लावताना त्यांना फक्त मला एक सांगावंसं वाटतं की रोपे लावत असताना गादी वाफ्यावर आता पावसाळ्यामध्ये साधारणतः पॉलिटनेलचा वापर करायला पाहिजे, कारण की तुम्ही म्हटलं मग अशी अनिश्चित पावसाचं वातावरण, तर बरोबर आहे.
हो.
साधारणतः आता आताही आजही पाऊस सुरू आहे, आताही पाऊस सुरू आहे आणि पाऊस सुरू असताना शेतकऱ्यांना रोपे बी लावून बरेचदा वेळेस चार रुपयाचं आणि बी एक बी घेतलेलं बी त्यांना त्याचं नुकसान होऊ शकतं.
हो.
आणि म्हणून छोटे पॉलिटनेल तयार करून म्हणजे अर्धाकृती त्यांनी जर अर्धा अर्धाकृती समजा त्यांनी त्यांना हे तयार केले, टनेल तयार केले आणि त्या टनेलमध्ये समजा रोपे लावले, त्यात बेड तयार करून किंवा प्रोट्रेमध्ये रोपे लावले तर त्यांना ती रोपे सप्टेंबर महिन्यात सप्टेंबर महिन्यात किंवा ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत ते लागवडीस होतात. म्हणजे जात म्हणजे पिकाप्रत्ये ते बद बदलू शकतात.
फुलं तेव्हा देतील.
हां, त्यावेळी नाही ते लागवडीसाठी उपयुक्त होऊ शकतात.
हं, हं.
म्हणजे तोपर्यंत पावसाळा पण कमी होतो आणि लागवडीसाठी त्यांना मुख्य शेतात लागवडीसाठी योग्य होऊ शकतं.
बरं. हो.
त्यासाठी गादी वाफा तयार करण्यासाठी प्रथम गादी वा वाफ्याची जी जमीन आहे ती जमीन वखराच्या सहाय्याने आणि कुळवाच्या सहाय्याने त्याला उखरू हे करून घ्यायची आहे, वखरणी आणि नांगर नांगरणी आणि वखरणी करायची आहे. त्यानंतर प्र प्रति चौरस मीटरला दहा ते पंधरा किलो शेणखत प्रति चौरस मीटरला टाकायचं आहे. त्यानंतर गादीवाफा जो आहे, गादीवाफ्याची लांबी ही साधारणतः पाच ते सात मीटर किंवा जमिनीचा उतार बघून लांबी ठेवायची आहे आणि रुंदी जी आहे ती रुंदी एक मीटर ठेवायची आहे आणि गादीवाफ्याची जी उंची आहे ती उंची साधारणतः पंधरा सेंटीमीटर ठेवायची आहे. याप्रमाणे गादीवाफा तयार करायचा आहे. आणि गादीवाफा जर शक्य होत असेल तर सौर ऊर्जेद्वारे त्याचं निर्जंतुकीकरण करायचं आहे. जर निर्जंतु सौर ऊर्जेद्वारे निर्जंतुकीकरण नसेल होत तर आपण कॅप्टन झिरो पॉईंट टू पर्सेंटच्या कॅप्टनच्या द्रावणाने सुद्धा आपले जे वाफा आहे तो वाफा आपण ओला करू शकतो किंवा त्यांनी आपण निर्जंतुकीकरण करू शकतो. निर्जंतुकीकरण केल्यामुळे काय होईल, बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बासामीळ व्यापमसुद्धा बाजारात उपलब्ध म्हणजे उपलब्ध आहेत, त्याचासुद्धा वापर करू शकतात. त्याचप्रमाणे जे हे केल्यानंतर निर्जंतुकीकरण केल्यामुळे जे किडी आहेत, जे सुप्तावस्थेतल्या किडी आहेत, त्याचप्रमाणे जे रोगा काही रोगीट त्याच्यामध्ये रोग रोगांचे काही ज्याचा अवशेष शिल्लक असेल तर ते किंवा आणि सूत्रकृमी आहे किंवा मररोगाचा प्रादुर्भाव कमी होऊ शकतो आणि त्यामुळे त्याचं निर्जंतुकीकरण करणे आवश्यक आहे.
हो.
निर्जंतुकीकरण केल्यानंतर दोन्ही साईडच्यामध्ये रुंदीच्या समांतर दहा सेंटीमीटरच्या अंतराने आपण लाईन करायची आहे, रेषा ओढायची आहे आणि त्या रेषामध्ये बी पेरायचे आहेत. बी पेरताना बी बी पेरताना बी हे साधारणतः एक ते सव्वा सेंटीमीटर खोल जाईल, जास्त खोल जाऊ नये, सव्वा एक ते सव्वा सेंटीमीटर खोल जाईल हाताने पर त्याला टाकायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावर हलकी माती झाकायची आहे आणि बी निघतपर्यंत त्याला झारीच्या सहाय्याने पाणी द्यायचं आहे. आणि त्यानंतर मात्र आपण नंतर खालूनसुद्धा पाणी देऊ शकतो, पण पहिले दहा ते पंधरा दिवस आपल्याला पाण्याची नि काळजी घ्यायची आहे. आवश्यकता वाटल्यास त्याचा रोग आणि किडींचं त्यांचं समाधान कराय म्हणजे संरक्षण करायचं आहे. त्याचप्रमाणे जर रोपं हे पंचवीस ते तीस दिवसामध्ये म्हणजे प प झाडा प्रकाराप्रमाणे फुलझाडांच्या प्रकारामध्ये पंचवीस ते तीस दिवसामध्ये किंवा चाळीस दिवसापर्यंत तयार होतात. आणि त्यानंतर जेव्हा रोगमुक्त, किडीमुक्त आणि सारखे रोपं आणि त्याचप्रमाणे रोपांची चांगली वाढ झालेले रोपं आपण मुख्य शेतामध्ये सप्टेंबरचा दुसरा आठवडा ते ऑक्टोबरच्या शेवटल्या आठवड्यापर्यंत ही लागवडी करायला पाहिजे.
खूपच परिणामकारक आपल्याला रिझल्ट्स मिळतील मॅडमनी जे आपल्याला इन्स्ट्रक्शन्स दिले किंवा सांगितली माहिती त्यानुसार आपण जर केलं तर. मॅडम, जास्त प्रोडक्शन मिळण्यासाठी काही फुलांच्या विशिष्ट जाती आहेत का? जसं झेंडू आपण लावतोय तर झेंडूमधली काही विशिष्ट जात आहे का की ज्यातनं आपल्याला जास्त उत्पादन मिळू शकेल?
झेंडूमध्ये मॅडम मुख्यतः दोन प्रकार आहेत. एक फ्रेंच झेंडू आहे आणि एक आफ्रिकन आहे. आफ्रिकन जो झेंडू असतो तो उंच असतो. उंच म्हणजे साधारण तो दीड फुटा दीड मीटरपर्यंत वाढतो आणि त्याचे जे फुलं असतात फुलं पण आकाराने मोठे असतात. त्याच्यामध्ये क्रॅकर जॅक आहे, अलास्का आहे. त्यानंतर जी छोटी दुसरा फ्रेंच आहे त्याच्यामध्ये छोटा राहतो तो त्या बुटका झेंडू म्हणतात, तो सुद्धा आपण लावू शकतो. आपण दिवाळीमध्ये साधारणतः त्या झेंडूला भरपूर डिमांड असते. आपला येलो कलरचा, नंतर ऑरेंज कलरचा आणि एक कथिया रंगाचा पण झेंडू बघतो, त्यालासुद्धा जास्त डिमांड असते. त्याच्यामध्ये स्प्रे प्रकार आहे. आणि नंतर जर आपण हे पाहिलं तर आता एक यांनी याच्यामध्ये पुसा बस बेसंती गेंदा आणि पुसा नारंगी गेंदा म्हणून दोन गेंदा आता मार्केटला आलेले आहेत.
हम्म.
त्या त्याला त्याच्यासुद्धा चांगली मागणी आहे आणि त्याच्यामध्ये मात्र लावून होणार नाही व्हेरायटी. जातीची तर आपल्याला जाती तर आपल्याला बघायची आहे, त्याचबरोबर आपल्याला त्याला शेंडे खुडणे आणि कळ्या कमी करणे हे सुद्धा महत्त्वाचं ऑपरेशन करायचं आहे.
हो.
जर ते वेळोवेळी केलं गेलं तरच त्याचं उत्पादन व्यवस्थित येऊ शकेल.
जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी मॅडमकडनं आणखीन काही टिप्स आपण जाणून घेणार आहोत, पण आता आपल्या कार्यक्रमात वेळ झाली आहे एका लहानशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर कृषीदर्शन या कार्यक्रमात पुन्हा एकदा आपलं खूप मनापासून स्वागत आहे. मॅडम, तुम्ही आम्हाला झेंडूचं जास्त उत्पादन कसं घ्यायचं यासाठी पाण्याचं नियोजन हा एक व्यवस्था ही एक प्रकार सांगितला, त्यासोबतच शेंडे खुडणं, आणखी गिलार्डियासोबत आपण कशा पद्धतीने जास्त उत्पादन घेऊ शकतो?
झेंडूचा जर विचार केला तर झेंडूमध्ये झेंडू जेव्हा लागतं त्यावेळेला त्याची वाढ आणि त्याची फुलधारणा एकाच वेळेस सुरू असते. काही फुलांमध्ये वाढ झाल्यानंतर फुलधारणा सुरू होते, पण झेंडूमध्ये वाढ आणि फुलधारणा ही एकाच वेळेला होते. त्याच्यामुळे वाढीच्या पै प्रथम काळीमध्ये जर आपले झाडाची जर शाकीय वाढ चांगली झाली तर त्याला त्याचे त्याच्यामुळे त्याला शेंडे खुडणे आवश्यक आहे. शेंडे खुडल्यामुळे काय होईल की त्याला बाजूला शाखा आहेत, नवीन शाखा येतील आणि नवीन शाखा आल्यामुळे त्याला त्याचे नंबर, त्याचे फुलं म्हणजे त्याचे कळ्याची संख्या वाढेल आणि कळ्यांची संख्या वाढली तर त्याबरोबरच फुलांची संख्या वाढेल, म्हणजे त्याप्रमाणे उत्पन्नात सुद्धा वाढ होईल. तर आपण गिलार्डियाचा विचार केला तर गिलार्डियाला सुद्धा आपल्याला शेंडे गिलार्डियाला शेंडे खुडावं लागत नाही, पण गिलार्डियाला आपल्याला वेळोवेळी त्याला आधार देणे आहे किंवा त्याला त्याच्या रोपांना नत्राची पुरवठा किंवा लागवडीच्या वेळेला साधारणतः आपण जे लागवड करतो त्यावेळेला अर्धा नत्र, संपूर्ण स्फुरद आणि संपूर्ण पालाश पिकाच्या पिका पिकानुसार, जसं गिलार्डिया, झेंडू, ॲस्टर, जसं हेलिक्रिझम किंवा ॲन्युअल क्रिझॅन्थेमम किंवा त्याला जे डेझी म्हणतो, यांची प्रत्येकाची जी खतमात्रा ही वेगवेगळी आहे आणि त्यामुळे त्याच्यामध्ये खतमात्रा खत टाकताना हे पेरणीच्या वेळी किंवा लागवडीच्या वेळी अर्धा नत्र, संपूर्ण स्फुरद आणि संपूर्ण पालाश टाकावे लागतात. आणि त्यानंतर ज्या वेळेला त्याची योग्य अवस्था असतात, म्हणजे कळी अवस्था आहे किंवा झाडाची वाढीची अवस्था आहे आणि त्यानंतर फुलधारण्याची अवस्था आहे आणि फुलं फुलां ओपन होणार आहे, तर कळी अवस्थेपासून आपल्याला त्याच्यामध्ये अन्नद्रव्य हे पुरवायचे असतात. त्याच्यामुळे राहिलेला जो नत्र आहे तो नत्र आपण तीन ते चार भागामध्ये विभागून द्यायचा. प तो जसं गिलार्डला देतात तीन ते चार वेळा विभागून द्यायचा, झेंडूला फक्त दोन वेळा विभागून द्यायचा. तर आपण बिजली बघितलं, बिजलीला दोन वेळा विभागून द्यायचं. म्हणजे पिकाच्या वाढीप्रमाणे, पिकाच्या कालावधीप्रमाणे त्याच्यामध्ये नत्र आणि याचे प्रमाण असायला पाहिजे आणि न्यूट त्याला संरक्षण म्हणजे खत मात्र द्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे पाणीसुद्धा, पाण्याचेसुद्धा योग्य नियोजन करणे जरुरी आहे. तसं आपले हिवाळी हंगामातील फ फुलझाड असल्यामुळे पाण्या त्यावेळेस साधारणतः आपण दहा ते बारा दिवसाच्या अंतराने फुलझाडांना पाणी द्यायला पाहिजे. परंतु ज्या वेळेला रोपे रोपांची वाढ अवस्था आहे, ज्यावेळेला आपण शेंडे खुडलेले आहेत, ज्यावेळेला आपण त्याचे कळ्या कमी केल्या, कळ्यांची विरणी केली आहे, त्यावेळेला मात्र पाणी देणे जरुरी आहे. तर म्हणजे त्यावेळेला पाण्याचा ताण पडता कामा नये. जर ताण्याचा पाण्याचा ताण पडला तर झाडाच्या वाढीवर त्याचा परिणाम होईल आणि साधा त्याचा परिणाम उत्पन्नावर होईल आणि त्यामुळे त्याच्या त्यासाठी आपल्याला वेळेवर त्याचं पाण्याचं नियोजनसुद्धा करणं जरुरी असतं. त्याचप्रमाणे किडी आणि रोगांचंसुद्धा नियोजन करायचं जरुरी असतं. जसं आपण रोपांचं म्हटलं तर रोपामध्ये ज्यावेळेला रोपे जमीन याच्या गादीवर पडते तेव्हा मर रोगांचा प्रादुर्भाव होतो, त्यामुळे आपल्याला मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला कमी करता येईल.
हो,
जसं आपल्याला रोपं जमीन याच्यात असताना, शेतामध्ये असताना, मुख्य शेतामध्ये असताना त्यांना पाने खाणारी अळी आहे, फुले खाणारी अळी आहे किंवा हे जे वेगवेगळ्या प्रकारच्या किडी आहेत, ज्या रसशोषण करणाऱ्या किडी आहेत आणि ज्या ज्या हे रोगे आहेत त्या रोगांचासुद्धा वेळोवेळी आपण जर संरक्षण केलं तर झाडाची वाढ योग्य होऊन उत्पादनासुद्धा वाढ होऊ शकतात.
ही खूपच महत्त्वाची माहिती आहे. सगळ्या प्रकारचं नियोजन शेतकऱ्यांना या संदर्भात करायचं आहे, पण आपल्याकडून जाणून घेण्यासारखी आणखी बरीच माहिती आहे, पण आपल्याला वेळेचं बंधन आहे. एक समारोपाचा प्रश्न असा विचारते की तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना नेमका काय संदेश द्याल, काय त्यांनी काळजी घ्यायला हवी फुलशेती करताना?
नक्कीच युवकांसाठी सुवर्णसंधी आहे. फुलशेती ही जी आहे, ही फुलशेती कमी वेळामध्ये जास्तीत जास्त नफा देणार आणि देणारी आणि आपल्या योग्यतेप्रमाणे कमीत कमी वेळामध्ये आपण जास्तीत जास्त नफा या फुलशेतीतून कमावू शकतो. म्हणजे जास्त वेळ शेतीत लक्ष द्यायची गरज नाही, परंतु त्याचं नियोजन मात्र करणं जरुरी आहे. जर ते नियोजन वेळेवर केल्या गेले, वेळे वेळेवर रोपं लावल्या गेले, वेळेवर त्याचं आंतरमशागतीची कामे केल्या गेली, जसे कळ्या खुडणे आहे, त्याचे शेंडा खुडणे आहे, त्याचा आधार देणे आहे, त्याला जमिनीची मातीची भर देणे आहे, हे जर वेळोवेळी केल्या गेलं तर त्याला त्यांना उत्पादनासुद्धा चांगला नफा मिळू शकतो. त्याच्यामुळे शेतीमध्ये त्यांनी वेळोवेळी नियोजन करून त्याप्रमाणे नफा कमवणे, म्हणजे वेळोवेळी नियोजन करून शेती ही करायला पाहिजे आणि फुलशेतून शेतीतून त्यांना हमखास नफा मिळू शकतो, यात यात काही कुठलीच शंका नाही.
तर मंडळी बघितलं ना, फुलशेती किती सहज फायद्याची ठरू शकते हे ठाकरे मॅडमनी आपल्याला सांगितलं. मॅडम, आज आपण वेळात वेळ काढून आमच्या कार्यक्रमासाठी इथे आलात, यासाठी मी खूप आपली आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.